महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवरून वाहणाऱ्या वाघ नदीच्या पाण्यात बुडून दोन तरुणांचा मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. कृष्णकुमार पारधी, शुभम कांबळे असे दोन्ही मृतकांची नावे आहेत. दोघेही मृतक हे पोलीस भरतीची तयारी करत होते आणि ते दर दिवशी सकाळी सरावासाठी जात होते. दरम्यान आज सकाळी शुभम आणि कृष्णकुमार या दोघांनी धावण्याचा सराव केल्यानंतर ते नदीच्या पाण्यात आंघोळीला गेले होते. दरम्यान त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने दोघांचाही नदीच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला. शोधपथकाला ही दोन्ही मृतदेह गवसले असून उत्तरीय तपासणीसाठी आमगाव येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले आहे. विशेष म्हणजे शुभम कांबळे याने पोलीस भरतीची लेखी परीक्षा पास केलेली होती, तर कृष्णकुमार पारधी यांनी नुकतीच बारावीमध्ये पंच्याऐंशी टक्के मार्क घेतले होते. या दोन्ही तरुणांच्या मृत्यूमुळे पोकेटोला गावात शोककळा पसरली आहे.
कशी काय घटना झाली ते सांगा. नाव सांगा तुमचं. नाव सांगा तुमचं.
माझे नाव भीमराव गंगाराम कांबळे.
अ, कशी काय घटना झाली? दोन्ही मुलं रोज सकाळी जात होते का
हां, रोज रोज सकाळी म्हणजे ते साडेचार वाजे दरम्यान जात होते आणि सकाळी साडेसातच्या दरम्यान ते घरी वापस येत होते. पण आज ते घरी वापस आलेच नाही. मग त्यांच्या सोबतीला एक तीन म्हणजे तिघेजण होते, त्यांच्या सोबतीला एकजण राहत होता, पण त्या तो संडासकडे बसला आणि दोघे आंघोळीसाठी पाण्यात घुसले. मग त्याने बोंब मचवला की ते पाण्यात गेले तर आलेच नाही, म्हणून त्याने मग घरी फोन केला आणि मग आम्ही धावत गेलो. तोपर्यंत यांची बॉडी पण तळाला बसून गेली होती.
दर दिवशी कशाला जात होते त्या ठिकाणी?
म्हणजे रनिंगसाठी, म्हणजे पोलीस भरतीच्या रनिंगसाठी म्हणजे ते दररोज जात होते.
Sunil Kawade, The Sting Operation News, Gondiya.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव..